गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रविवारी आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त संत नगरी शेगावात संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. विदर्भातीलच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील अनेकांनी गजानन महाराजांना आपले गुरु म्हणून स्वीकारले आहे. गुरुला वंदन करण्यासाठी सकाळपासून शेगावमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. यावेळी गजानन महाराज मंदिर शेगाव येथून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथेही गुरुपौर्णिमेचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा होत असल्याचं चित्र बुलढाण्यामध्ये पाहायला मिळतं. मी सध्या संत गजानन महाराजांच्या शेगावीच्या मंदिरामध्ये आणि हे चित्र आपण पाहू शकतो. सकाळपासून भाविक जे आहे मोठ्या संख्येनं या मंदिर परिसरामध्ये गर्दी करत असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविकांची मोठी मांदियाळी मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. विदर्भातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक भाविकांनी गजानन महाराजांना आपले गुरु म्हणून या ठिकाणी मानलेला आहे आणि सकाळीच चरणी वंदन नतमस्तक होण्याकरता अनेक भाविक जे आहे ते आज संतनगरी शेगावमध्ये दाखल होत असल्याचं चित्र जे आहे बुलढाण्यामध्ये पाहायला मिळत आहे. मोठी मांदियाळी भाविकांची या ठिकाणी आहे. दूरवरून लोक या ठिकाणी येत आहेत. आपण पाहू शकतो जी आहे सकाळच्या दरम्यान जर दर्शन घ्यायचे असेल समाधीचं तर तब्बल एक तास वेळ जो आहे दर्शन बारीमध्ये भाविकांना लागतोय. मात्र श्रीमुखाचे जर का दर्शन घ्यायचं असेल तर दहा मिनिटाच्या आत हे दर्शन जे आहे श्रीमुखाचे होऊ शकते. एवढी व्यवस्था जी आहे गजानन महाराज मंदिर प्रशासन आहे. संपूर्ण भाविक सकाळीच गजानन महाराजांच्या या मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. काही भाविकांशी आपण बोलूया. बाळा, काय नाव काय तुझं, कुठून आली तू?
अवनी प्रमोद नामपल्ली. वसमत.
वसमत. झालं दर्शन की घ्यायचं अजून?
झालंय, आम्ही चार वाजताच आलेलो रांग.
किती तास लागले दर्शनाला?
दोन तास.
दोन तास लागले. कसं वाटलं दर्शन करून?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. म्हणजे भाविक लहान भाविक आहे, आणखी काही भाविकांशी बोलू. काका, कुठनं तुम्ही आलेला आहात? दर्शन झालंय काय? काय भावना आहे आज?
मी यवतमाळ जिल्ह्यामधून आलो आणि गजानन महाराजाला आम्ही गुरु मानलेला आहे आणि दर गुरुपौर्णिमेला आम्ही दर्शनाला येत असतो. हं.
झालं दर्शन आज?
दर्शन व्हायचं आहे.
भाविकांचा जो आनंद आहे तो या ठिकाणी दर्शन घेऊन द्विगुणित झालेलं चित्र बुलढाण्यात पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.